परिस्थिती कशीही असो, प्रेम करता आलं पाहिजे हा धडा शिकवून जातो. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीही या व्हिडिओचं कौतुक कराल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता या व्हिडिओमध्ये बायकोने नवऱ्याला आय लव्ह you कशा प्रकारे म्हणलेलं आहे ते तुम्हाला ऐकायलाच हवं. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ कामगारांचा आहे. त्यामध्ये एक वृद्ध महिला आपल्या पतीला एक फूल देत प्रपोज करताना दिसत आहे. आय लव्ह you Rama असं म्हणत ती महिला आपल्या पतीला प्रपोज करत आहे. तर त्यांचा हा गोड व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. आय लव्ह you म्हटल्यानंतर पती प्रेमाने बायकोला मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु हा गोड व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हा गोड व्हिडिओ आपल्याला सर्व काही शिकवून जातो. अनेक जण आपल्या जोडीदारांकडून अनेक मोठ्या अपेक्षा करतात, परंतु हा व्हिडिओ बिकट परिस्थितीत प्रेम करता येऊ शकतं असा आहे.
बोल दिली आता.
म्हण बा. हा, म्हण. I love you Rama.